नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, जवळची व्यक्ती दुरावलेली असते तेव्हा आपण एकटे पडतो, उदास होऊन जातो. अशा वेळी भेटायला येतात जुन्या आठवणी. त्या आठवणींची भेट झाल्यावर थोडेसे बरे वाटते, हलकेसे हसू ओठावर उमटते. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. कुणी नसे मज सोबतीला, अशीच असते सांजवेळ, एकटाच मी फिरतो, मनात आठवणींचाच चाले खेळ. कुणी नसे मज सोबतीला, अशीच असते सांजवेळ, एकटाच मी फिरतो, मनात आठवणींचाच चाले खेळ. एकटाच मी आहे बघुनी, आठवणी मज भेटीस येती, क्षण चिमुकले घेऊन सोबत, अलगदपणे मला बिलगती. एकटाच मी आहे बघुनी, आठवणी मज भेटीस येती, क्षण चिमुकले घेऊन सोबत, अलगदपणे मला बिलगती. क्षणांमध्ये त्याती लपलेली, हसत हसत समोर येते, दुखऱ्या मनावर फुंकर घालून अवचित पुन्हा माझीच होते. क्षणांमध्ये त्याती लपलेली, हसत हसत समोर येते, दुखऱ्या मनावर फुंकर घालून अवचित पुन्हा माझीच होते. एकटाच मी असतो, हरवून जातो, क्षणांनाच मग मी सोबत घेतो, थोडंसं बोलतो, थोडंसं गोंजारतो, त्यांच्याशीच थोडंसं हसून घेतो. एकटाच मी असतो, हरवून जातो, क्षणांनाच मग मी सोबत घेतो, थोडंसं बोलतो, थोडं गोंजारतो, त्यांच्याशीच थोडंसं हसून घेतो, त्यांच्याशीच थोडंसं हसून घेतो. मित्रांनो, तुमची सुद्धा भेट नक्कीच होत असेल आठवणींशी. अशा वेळी तुमचा अनुभव काय, कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.